माहेरी गेलेल्या पत्नीला व्हिडीओ कॉल करून पतीने छताच्या पंख्याला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. अभिजित दत्तात्रय माने, वय 38, एकता कॉलनी, shiroli, तालुका hatkanagale असे मृताचे नाव आहे. शनिवार दिनांक 5 रोजी दुपारी 3:30 वाजता ही घटना उघडकीस आली. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, अभिजित माने हा फॅब्रिकेशनचे काम करत होता. फॅब्रिकेशन कामाची मोठी ऑर्डर असल्यामुळे तो पुण्यात होता. गुढीपाडव्यानिमित्त तो shiroli येथे घरी आला होता. पण माने हा दारूच्या आहारी असल्याने पती पत्नीमध्ये वारंवार वाद व्हायचे. रोजच्या त्रासाला कंटाळून त्याची पत्नी दोन्ही मुलांना घेऊन माहेरी गेली होती. अभिजित माने याने दुपारी घरी जेवण करीत असताना पत्नीला व्हिडीओ कॉल केला. तू ताबडतोब निघून ये, नाहीतर मी गळफास घेऊन आत्महत्या करेन, असे तो पत्नीला सांगत होता. हे सांगत असताना त्याने बोलत बोलतच ओढणी घेऊन छताला असणाऱ्या पंख्याला गाठ मारत त्याचा फास गळ्यात अडकवला. प्रात्यक्षिक दाखवत असतानाच फास आवळला व त्याचा जागेवरच मृत्यू झाला. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. या घटनेची नोंद shiroli पोलीस ठाण्यात झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.